स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
शाळेच्या ज्ञानरूपी मंदिरात विद्यार्थ्यांवर संस्कार, संस्कृती, आदर असे पैलू पाडण्याचं काम शिक्षक करत असतात. अशा शिक्षकांचा सत्कार गीता सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीनं ज्ञानरूपी मंदिरात जाऊन करण्यात आलाय. दरम्यान शाळेतील शिक्षकांना आपल्या दाराजवळ न बोलावता गीता फाउंडेशननं शाळेच्या उंबरठ्यावर येऊन शिक्षकांना सन्मानित केल्यानं या अनोख्या सत्काराची चर्चा सगळीकडे पसरली आहे. तर दुसऱ्या बाजूला या सत्कारामुळे शिक्षक देखील भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक असून सक्षम आणि आदर्श पिढी घडवण्याचं सामर्थ्य शिक्षकांमध्ये असतं. मुलांच्या शैक्षणिक जडणघडणीसाठी शिक्षकांचा मोठा वाटा आहे. आज राष्ट्रीय शिक्षक दिनाचं औचित्य साधून गीता फाउंडेशननं एक पाऊल पुढे विचार करून शिक्षकांचा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात ज्या शाळेच्या मंदिरात लहान मुलं शिक्षणाचे धडे घेतात त्या मंदिरात जाऊन या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या 295 शाळा आणि महाविद्यालयांमधील सुमारे 3500 शिक्षकांना सन्मानचिन्ह देऊन यथोचित त्यांचा सत्कार करून शिक्षक दिनाच्या शुभेच्छा गीता फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आल्यात. खरं तर आजवर शिक्षक दिनी राजकीय पुढारी एका कार्यक्रमात बोलावून शिक्षकांचा सन्मान करतात. मात्र गीता सुधाकर घारे फाउंडेशनच्या या अनोख्या सत्कारानं सर्वांचे लक्ष वेधून तर घेतले, मात्र खऱ्या अर्थानं या शिक्षकांना त्यांच्या शाळेच्या उंबरठ्यावर जाऊन आयोजकांनी सन्मानित केलं. त्या ज्ञान मंदिरात आज आपला खरा सन्मान झाला म्हणून शिक्षकांचे मन देखील भरून आलं होतं. खरं तर गीता फाउंडेशन हे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या माध्यमातून चालवलं जात असून आपल्या पत्नीच्या नावानं सुरू केलेल्या या फाउंडेशनमुळे आज अनेकांच्या डोक्यावर मायेचा हात फिरवला जातोय. कठीण परिस्थितीत एक आधार तर गोरगरिबांना रोजगार असे एक ना अनेक अडचणी सोडवण्यात आल्यात. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.